कालपासनं म्हणजेच एकवीस फेब्रुवारीपासनं बारावीची परीक्षा सुरू झाली आणि अशातच कॉप्या पुरवणारा nakli police पोलिसांच्या जाळ्यात अडकला. nakli police म्हणून तो बहिणीला कॉप्या पुरवत गेला, पण एका सॅल्यूटमुळे तो पोलिसांच्या कचाट्यात सापडला. अंगावर खाकी, दंडावर महाराष्ट्र पोलिसांचा बॅच आणि छातीवर पोलीस मित्राची नेमप्लेट. स्क्रीनवर दिसणारा हा पोलीस तोतया आहे. आपल्या बहिणीला कॉप्या पुरवताना हा रंगेहात पकडला गेला, तेही एका सॅल्यूटमुळं. बहिणीला कॉप्या पुरवण्यासाठी nakli police बनलेला हा कॉपी बहादर अकोल्यातला आहे. बारावी बोर्डाचे पेपर सुरू झालेत. याच पेपरात अकोल्यातील पातूरच्या शहाबाबू हायस्कूल येथे हा प्रकार घडलाय. anupam khandare असं या तोतया पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. अनुपमची बहीण ही बारावीला होती. आपल्या बहिणीला परीक्षेत भरपूर मार्क्स मिळावेत म्हणून अनुपमला तिला कॉप्या पुरवायच्या होत्या, पण परीक्षा केंद्रावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. सर्वसामान्यांना परीक्षा केंद्राच्या आसपासही भटकू दिलं जात नाही. अशातच तरुणाने ही शक्कल लढविली. जे पोलीस परीक्षा केंद्रावर बंदोबस्त करतात त्याच पोलिसांचा गणवेश घालून हा पठ्ठ्या थेट परीक्षा केंद्रातच घुसला. पोलिसांना हा व्यक्ती कोण आपलाच असेल असं वाटलंय म्हणून याच्याकडे पोलिसांचं जरा वेळ दुर्लक्ष झालं. पण तितक्यातच पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे आपल्या ताफ्यासह परीक्षा केंद्रावर दाखल झाले. त्यांची नजर या कॉपी बहादरावर पडली. या तोतया पोलिसाचे हावभाव त्यांना जरा संशयास्पद वाटले. अशातच आपल्यावर संशय येऊ नये म्हणून या तोतया पोलिसानं पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांना एक कडक सॅल्यूट मारला. पण सॅल्यूट मारताच याचं बिंगच फुटलं, कारण पोलिसांचा सॅल्यूट आणि याचा सॅल्यूट यात जमीन आसमानचा फरक होता, जो पोलीस निरीक्षकांनी ओळखला. त्यातल्या त्यात त्याने घातलेला गणवेश, त्यावर असणारी चुकीची नेमप्लेट, या सगळ्या गोष्टीमुळे या तोतयाचा एका क्षणातच सत्य समोर आलंय. त्याची चौकशी केल्यावर त्याच्या खिशातून इंग्रजी विषयाची कॉपी सापडली. बहिणीला कॉपी पुरवणाऱ्या या तरुणावर आता गंभीर गुन्हे दाखल झालेत. बहिणीला चांगल्या मार्क्सने पास करायचं होतं तर तिला वर्षभर चांगला अभ्यास करायला सांगायचं होतं, पण या तोतया पोलिसानं चुकीचा मार्ग निवडला, जो याला तुरुंगापर्यंत घेऊन गेला. Bureau report, Times Today eighteen news, Akola.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.